पहिल्यांदा पु इकडे मी तूप करायला ठेवते, इकडे पुरण शिजवायला ठेवते आणि इकडे बटाट्याची भाजी करायला घेते. अगदी साच्यातून पडल्यासारख्या बारीक गारा तर गुंडो, मी व्लॉग कसा करू? हाय, हॅलो, जय जिनेंद्र आणि नमस्कार. मी Purva. Welcome to my channel Desi moments in Europe. तर आज होळिका दहन आहे. तुम्हा सगळ्यांना होळीच्या हार्दिक शुभेच्छा. आणि मी आज असा इंडियन ट्रेडिशनल ड्रेस घातलेला आहे. बऱ्याच दिवसांनी ड्रेस ट्रेडिशनल ड्रेस घालायला मिळाला, कारण आपले बरेच सण संक्रांत होऊन गेले, त्याच्यानंतर आता डायरेक्टली होळी आहे. होळी आहे तर पोळी व्हायलाच पाहिजे. तर आज मी Puranpoli बनवणार आहे, संध्याकाळची बनवणार आहे, कारण सकाळी अनुपम आणि निया दोघंही, अनुपम ऑफिसला गेलेले, निया स्कूलला गेलेली, माझाही डच क्लास होता, तर मलाही जमलं नाही सकाळी सकाळी करायला. तर आता संध्याकाळचे साडेचार वाजलेत आणि माझ्याकडे टाइम लिमिट आहे. अनुपम सहा साडेसहापर्यंत येतील, तोपर्यंत मला पोळी बनवायची आहे. तर बघू माझ्याकडून पोळी बनती का आणि ती ब- पोळी व्यवस्थित बनेल का नाही याची मला शंका वाटत आहे, कारण माहित नाही आज मला थोडा कॉन्फिडन्स कमी वाटायला. नेहमी तर पोळी बनवणं होत नाही, बऱ्याच दिवसांनी बनवते पोळी मी. मला आठवतंय सहा महिन्यानंतर मी आज पोळी बनवत आहे. तर बघूया. पोळीचं जेवण आहे तर तूप तर लागणार. तर इथं दही तर आम्ही लावत नाही, कारण क्लायमेट असं आहे, दूध उकळत नाही, त्याची साय काढत नाही किंवा विरजन नसतं. तर आणि विरजन लागलं तरी त्याचा थोडासा काहीतरी वेगळा वास येतो, अजिबात चांगलं लागत नाही ते दही. तर हे इथं असे बटर मिळतात, त्या बटरपासून आम्ही तूप बनवतो. तर चला मी तुम्हाला दाखवते मी कसं बनवणार आहे तूप ते. तर पहिल्यांदा मी बटरपासून सुरुवात करते. पहिल्यांदा बटर इकडे ठेवते. पटपट मला बटाट्याची भाजी सुद्धा करायची आहे, पुन्हा पुरण शिजवायचं आहे, कारण ते थंड व्हायला सुद्धा वेळ लागणार. तर पहिल्यांदा पु- इकडे मी तूप करायला ठेवते, इकडे पुरण शिजवायला ठेवते आणि इकडे बटाट्याची भाजी करायला घेते. ॲक्च्युली दहा मिनिटामध्येच हे याचं तूप तयार होतंय, जास्त वेळ नाही लागत बनवायला. आता ॲक्च्युली मी पोळी करता करता बाहेर तुम्हाला दाखवते. इकडे बाहेर आता हेलस्ट्रोम होतात, म्हणजे आपल्या गारा अशा अगदी साच्यातून पडल्यासारख्या बारीक गारा दिसतात. दाखवते, चल जा या बाहेर. It's not raining, it's a hailstorm.
What is that?
See, hold it in your hand.
I'm not getting any.
असा खीस पडल्यासारखा दिसतोय का नाही बाळा बर्फाचा? Go go stand there. You are you wearing socks? Shoes?
No. I'm wearing my ballet shoes.
वाटी अँड चेक.
Okay. Let me quickly bring it before it stops.
दिसतंय का बारीक बारीक असे? स्टॉप झालं बाळा.
Stop? How quick?
तूप कडून झालेलं आहे, ऑलमोस्ट झालेलं आहे. ते आता थोडंसं थंड होईल, त्याच्यानंतर मला गाळून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आंबेडाळ झालेली, आंबेडाळ पण ॲक्च्युली ती आंबेडाळ म्हणता येणार नाही, कारण मला कैरी मिळाली नाही. आणि जी कैरी मी जी बघितली ती एवढी एवढीशी छोटीशी होती, त्याला अजिबात आपला कैरीचा वास येत नव्हता. ते उगीच काहीतरी घ्यायचं म्हणून घेतलं नाही, कारण त्याची जी साल असते ना ती कडू असते, म्हणून मग ते मी ते ठेवलेलं शॉपमधून. त्याच्याऐवजी मी लिंबू पिळला त्या आंबेडाळमध्ये. पीठ मळून झालेलं आहे. आता करायचं आहे डाळ शिजायची थोडी बाकी आहे, आणि तोपर्यंत म्हटलं हे पापड तळून घेऊ. तर आता वाजलेत पाच वाजलेत, अर्धा तासात एवढं तरी तयारी झालेली आहे. आता बघू, थंड व्हायचंच मला टेन्शन आहे, बाकीचं काही नाही. बाकीचं फास्ट फास्ट होऊन जाईल. पुरण थंड होऊन त्याची पोळी करायलाच वेळ लागणार. ही डाळ शिजलेली आहे आणि हे कटाच्या आमटीसाठी मी पाणी काढून ठेवलेलं आहे डाळीचं. तर आता हे मी हळूहळू शिजवायला चालू करेन आणि गरम गरम फ्रेश मसाला तयार करेन याच्यासाठी भरपूर कढीपत्ता घालून, गुळाची पावडर आणि थोडीशी साखर पण घालणार आहे मी, कारण मला थोडीशी साखरेची चव पण आवडते, पूर्णच गुळातल्या पोळ्या नाही आवडत. साखरेनं पूर पुरणाला एक थोडंसं ग्लेज येतं जराशी साखर घातली तर. जायफळ घालायचीच विसरलेले मी, आता हे आहे जायफळ पुरणाच्या ह्याच्यात घालते.
नाही काय?
साडेतीन उठून उठून करायला पाहिजे.
हम्म?
काही पण चार डझन द्या.
होय, कुरड्या झाले तो,
काय झालं?
कुरड्या झाले, तळून घ्या. पोळी करून देते हं. काय अजून
मस्त झाली आहे पोळी.
छान झाले, मोठी झाली आहे पोळी. या कटाची सार, कटाची आमटी, कटाचं सार, त्याच्यानंतर डाळ, कुरड्या, भात आणि बटाट्याची भाजी. तुला काय पाहिजे निया यातलं? तुला काय पाहिजे? तूप राहिलं.
I,
हं?
I'm choosing rice without this rice and some dal.
पडल. Only rice.
What for the rice is, and this,
Hmm.
and not this, and this, and this. Oh, that's a lot.
Oh, that's a lot.
And to spread it.
I like it. Ah, पुरण पुरण सगळं. <laughs> तुझी Puranpoli खा जा. निया, आता मी ओरडणार हं.
Close your eyes.
हा हा हा.
Close your eyes. Close your eyes.
Yum.
Close your eyes. <laughs> What?
<laughs> खाली पडेल पापड चोर.
<laughs>
टायमिंग प्रमाणे तर झालेलं नाही. मला वाटलं अर्धा तास एक्स्ट्रा लागला, साडेसहा पावणे सातला झालेला आहे. मला जरा तिथला कट्टा वगैरे आवरून जेवायला यायला वेळ झाला. तर आत्ता वाजलेत सात, सेवन फिफ्टीन. आता नियाला जेवायला घालून मी जेवायला जेवून थोडंसं अजून आवरायचं आहे, डिशवॉशर लावायचं आहे. तर तिला आंघोळ वगैरे घालते, कारण आम्ही संध्याकाळी तिला आंघोळ घालतो, कारण सकाळी फारच थंडी असते. <laughs> फारच थंडी असते, आंघोळ करायला नको वाटतं मुलांना लहान सकाळी सकाळी. तर गुंडू, मी व्लॉग कसा करू? <laughs> तर हां, तर सकाळी सकाळी थंडी वाजते, तर आता तिला आंघोळ तेन घालून फ्रेश करून झोपवणार आणि उद्या आपण परत भेटू नेक्स्ट व्लॉगमध्ये. <laughs> कलर रंग खेळायला जाणार आहे. आपल्याकडे रंगपंचमी करतात, पण इथे सन सॅटर्डेला तो इव्हेंट आहे एक, तर आम्ही तिकडे रंग खेळायला जाणार आहोत, रंगपंचमी खेळायला जाणार आहे. तर बघूया आता ती कशी होती, कारण फर्स्ट टाइम आम्ही जाणार आहोत तिथे. मस्तपैकी जेवून घेते मी. मी त्रास द्यायला लागले. तर हा व्लॉग इथंच संपवते. व्लॉग आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा.
आणि खूप आणि खूप जास्त शेअर करा.
<laughs> See you in the
Next vlog.
will next vlog. See you not vlog vlog vlog.
Vlog.
मस्तपैकी जेवते आता. नियाला ते आवरून झोपवायचं आहे, उद्या स्कूल आहे तिची. तर हा व्लॉग आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर Subscribe करा आणि खूप जास्त
And growing. Share करा.
see you in the
Next vlog.
see you in the next vlog. Bye.
I'm growing.